नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण रोटर मारलं होतं. रोटर म्हणजे बारक्या ट्रॅक्टरनं रोटर मारलं होतं काल, नाही सॉरी परवा दिवशी मारलं होतं. नाही नाही सॉरी कालच मारलं होतं. मग सकाळी मारला होता आणि परवा काल पलटी मारायला आलं होतं ट्रॅक्टर, नाही परवा दिवशी संध्याकाळी आलं होतं. मग आल्यावर ती दोन तीन ओरडून मारल्यावर ती पिन तुटली होती साईडची पट्टी काप ती पिन तुटली होती. मग काल आले काल आले तर किती चार वाजता आले, सात आठ वाजेपर्यंत मारले. लगे पाऊसच आलाय, पाऊसच आलाय. किती रान झाले बा, आज तिसरे दिवस आहे. आता मग असे चार वाजता आल्यापासून मारायला लागले. हो, इथनं सुरुवात केली आहे आणि हे आवडते तिथपर्यंत असं दीड दोन एकर रान निघाले मित्रांनो. हा चला तुम्हाला दाखवतो पुढं. हाय ट्युट्यूची इथं पिल्ली होती बघा, ट्युट्यू वरडा लागले इथं. <laughs> तुम्हाला दाखवत चला दे कसं लागायला पलटे आपले. तर ड्रायव्हर भाऊ आपल्या महबूब भैया आहे, त्यांना मारायला लागले बघा. काल ह्या टीपर्यंत मारलं होतं इथं, ह्या टीपर्यंत मारलं होतं. आज इथून किती आता दीड तास झाले इथंपर्यंत गेले, एवढं चालू आहे, पलटी मारत चालू आहे. मित्रांनो एक फुटभर तर हाय खोल म्हणजे पलटी चालली आहे. इकडं ऊसाचं रान आहे आणि चालेल ट्रॅक्टर एक हवा वेगळीच असते. दुःखाची गाणी लावायचं ना चालू करा आपलं. तर चला मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.